डॉक्टर आयशा इम्रान सय्यद यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून इंग्रजी साहित्यात पी एच डी प्रदान. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्नित Institute of Advanced Studies in English, Aundh, Pune येथून संशोधक डॉक्टर आयशा इम्रान सय्यद यांनी इंग्रजी भाषा आणि साहित्यात English Language and Literature P H D पदवी संपादन केली आहे. Speech Acts in the Selected Novels of Toni Morrison या विषयावर सखोल संशोधन करणारे प्रबंध त्यांनी सादर केलेत. डॉक्टर अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर आयशा यांनी आपला प्रबंध यशस्वीरित्या सादर केला. डॉक्टर आयशा यांनी या यशाबद्दल आपल्या आई-वडील डॉक्टर इम्रान व डॉक्टर मेहजबीन, पती रेहान नवाब, कन्या जारा तसेच कुटुंबीय आणि मित्रपरिवाराचे आभार मानलेत. तसेच doctor Ashok Thorat, doctor Sanjay Pagare, doctor Ashok Chaskar आणि डॉक्टर मेहबूब तांबोळी यांचं मार्गदर्शनाबद्दल विशेष आभार व्यक्त केले. त्यांचे हे यश इंग्रजी साहित्य क्षेत्रात एक नवी भर घालणारे असून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वैभवामध्ये भर घालणारे आहे, असे परीक्षक डॉक्टर निवृत्ती पवार यांनी प्रतिपादन केलं आहे.